गेल्या वर्षापासून नंदुरबार जिल्ह्यामध्ये जे बिबट्याचे हल्ले होत आहे त्या हल्ल्यांना अनुसरून आम्ही एके दिवशी घरी होतो आणि भाऊ रात्री शेतात गेला होता. त्याची खूप आठवण येत होती. 2 वाजेला मी त्याला फोन केला आणि तो एकटाच शेतात होता. तेव्हा मग त्याच्या सुरक्षेसाठी काय करावं बुवा असं म्हणून मी शाळेत गेल्यानंतर जोसेफसोबत आणि आम्ही चर्चा केली, तर जोसेफने हा सुचवला की आपण त्याच्यासाठी एक उपकरण बनवू आणि असं नसं करंट वगैरे हे करून आपण तो उपकरण बनवू असं म्हणून. तर मग आम्ही हा एक बेल्ट तयार केला आहे. त्या बेल्टचं नाव आहे फार्मर सेफ्टी शील्ड. आणि हा सगळा बेल्ट तयार करण्यासाठी आम्ही विद्यार्थ्यांकडनं काही साहित्य जमा केले आणि भंगारातून हे सगळं काही साहित्य आणलं. एकंदरीत आम्हाला हा 140 रुपये खर्च करून हा बेल्ट आम्ही बनवलेला आहे, जो की वन्य प्राण्यांनी, कोणत्याही वन्य प्राण्यांनी शेतकऱ्यावर हल्ला केला तर त्याला 300 वॅटचा झटका लागतो आणि तो तिथून लगेच पळ काढतो आणि त्या व्यक्तीपासून, शेतकऱ्यापासून का नाही तो तिथून पडून जातो. हा बेल्ट जो आहे शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरांसाठी आणि जे वन खात्यात जे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी खूप उपयोगाचा आहे. या उपकरणाची निवड तालुक्या स्तरावरून जिल्हा स्तरासाठी आणि जिल्हा स्तरावरून आणि राज्यस्तरासाठी, राज्यस्तरावरून आता राष्ट्रीय स्तरासाठी याची निवड झालेली आहे. हा प्रत्येक स्तरावरती की नाही पहिला क्रमांकाने आलेला हा उपकरण आहे आणि याची आता भोपाळ येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्तरासाठी याची निवड झालेली आहे.
नमस्कार, मी जोसेफ फिलिप नाईक, इयत्ता 9वी. माझ्या या उपकरणाचं नाव आहे फार्मर सेफ्टी शील्ड, शेतकऱ्यांचे सुरक्षा कवच. या उपकरणाचे उद्दिष्ट जंगली जनावरांपासून, सरपटणाऱ्या प्राण्यांपासून, कीटकांपासून शेतकऱ्याचे संरक्षण करणे. हे उपकरण बनवण्यासाठी आम्ही या LED लाईटचा उपयोग केला आहे. तसेच ही बोर्डची बॉडी आहे आणि हे म्युझिक सिस्टीम, तसेच याच्यामध्ये लिथियम आयर्न बॅटऱ्या 2 आहेत आणि हे डायनामो मोटर आहे, ज्याच्याने आपण या उपकरणाला फिरवून चार्ज करू शकतो. तसेच आम्ही शेतकऱ्याच्या संरक्षणासाठी हा बेल्ट सुद्धा बनवला आहे, ज्याच्याने कोणत्या पण प्राण्याने आपल्यावर हल्ला केला तर त्याला 300 वॅटचा झटका बसणार.